Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रविकांत तुपकर करणार बेमुदत अन्नत्याग आंदोलन. सिंदखेड राजा येथील माँसाहेब जिजाऊ राजवाड्यासमोर चार सप्टेंबरपासून करणार आंदोलन. शेतकऱ्यांच्या अत्यावश्यक शेती प्रश्नांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी चार सप्टेंबरपासून सिंदखेड राजा येथे माँ जिजाऊ जन्मस्थानाच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी संकटग्रस्त आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस पिकाला दरवाढ नाही. हक्काच्या पीक विम्यापासून ते वंचित आहेत. शेतीला कंपाऊंड नाही. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळत नाही. या सर्व मागण्या घेऊन शासनाला तीन सप्टेंबरपर्यंत आम्ही मुदत दिली असून मागण्यांची पूर्तता न झाल्यास चार सप्टेंबरला सिंदखेड राजा येथील माँ जिजाऊ जन्मस्थळासमोर हजारो शेतकऱ्यांसह बेमुदत अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी म्हणजे सोयाबीन कापसाला दरवाढ मिळण्यासाठी, हक्काचा पीक विमा शंभर टक्के मिळण्यासाठी आणि दे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, शेतीला मजबूत कंपाऊंड करण्यासाठी या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही तीन सप्टेंबर पर्यंत सरकारला मुदत दिलेली आहे. तीन सप्टेंबर पर्यंत सरकारने जर का आम्हा शेतकऱ्यांच्या मागण्यांचा विचार केला नाही तर चार सप्टेंबर पासून सिंदखेड राजाला मा जिजाऊंचं जे जन्मस्थान आहे, जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थानाच्या राजवाड्यासमोर मी स्वतः बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. माझ्याबरोबर हजारो शेतकरी असतील आणि महाराष्ट्रातला शेतकरी चार सप्टेंबर पासून तुम्हाला रस्त्यावर दिसेल. या सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. असं म्हणायचंय की आम्ही काय आंदोलन आत्ताच करतोय का? बावीस वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय. दर महिन्याला, दर पंधरा दिवसाला आमची आंदोलन चळवळी आम्ही करतो. मागच्या वर्षी आंदोलन केलं, मग तेव्हा निवडणुका होत्या का? त्याच्या मागच्या वर्षी केलं. दरवर्षी आम्ही हे करतो आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देतो. ज्या पुढाऱ्यांना स्वतःचं अपयश लपवायचं आहे असे पुढारी असे आरोप करून आमच्याबद्दल संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यात दम आहे, तुमच्यात हिंमत आहे तर जाऊन बसा आणि सोयाबीन कापसाला भाव द्या, कर्जमुक्ती आणि पीक विमा द्या.